तर मित्रांनो मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा जबरदस्त केलं आहे. ओके, टायटल थंबनेलवरती तुम्ही समज असाल. आणि हा मित्रांनो व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला Alight Motion लागेल विथ क्वार्टर ॲप्लिकेशन. ओके, तर हे कुठून मिळेल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करून घ्या. पहिला मग तिथं तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. ओपन केल्यानंतर बघू शकता. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओ मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, तर तुम्हाला पासवर्ड का डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधला how to download मटेरियलची लिंक आहे, ते व्हिडिओ आहे ते बघून घ्या. आणि Alight Motion तुम्हाला वापरता येत नाही त्याच्यावरती देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिला आहे, बघून घ्या. ओके, बीटमार्क प्रेसेट आणि सेकंड प्रेसेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. बीटमार्क ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ओके, ग्रुप वगैरे तुम्हाला इथं दिलेलं असेल. आता तुम्हाला मी आपल्या मटेरियलचा फोल्डर आहे तर तयार करून घेतलं आहे, ते ओपन करून घ्यायचं आहे. Alight Motion video editing दिलेलं आहे. ओके, त्यात मी व्हिडिओ दिला असेल मित्रांनो तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचा. 3 डॉटवरती क्लिक करून मित्रांनो ॲडिओ करून घ्यायचा आणि सर्वांनी मित्रांनो कमेंट करायचे, व्हिडिओ जबरदस्त केला आहे. ओके, आणि उद्याचा देखील आपला व्हिडिओ आहे ते एकदम जबरदस्त येणार आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही खाली घेतल्यानंतर सॉन्ग वगैरे. आणि आजचा व्हिडिओ मुलं आणि मुलींसाठी देखील आहे, फक्त डेमो फक्त मी व्हॉइसचं दाखवलेलं आहे, काय अडचण नाही. ओके, आता ग्रुप आहे ते लॉक दिलं, तिथं ग्रुपवरती क्लिक करून कलर फिलवरती क्लिक करून इथं तुम्हाला नन करून घ्यायचं आहे. मग सगळे ग्रुप तुम्हाला दिसायला लागतील. ओके, तर मी पटापट बघू शकता जेवढे आपले ग्रुप असले मित्रांनो, तर मी पटापट हे सगळे ग्रुप वगैरे मी तर सेट करून घेतो, बघू शकता. तर अशा प्रकारे मी करत आलेलो आहे. तर तुम्ही तर खाली तुमच्या कमेंटचे बॉक्स दिसेल. ओके, दिसेल तर तुम्ही कमेंट करा. इथं बघू शकता आणखीन आपले 2 ग्रुपच राहिलेले आहेत, तर पटापट मी करून घेणार आहे. ओके, तर बघू शकता मी केल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला यावरती काय करायचं आहे, इथे पहिल्या याच्यावरती यायचं आहे. पहिल्या याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला एक मी हा बॅकग्राऊंड PNG दिला असेल इथं वर ठेवायचा आहे. ओके, मग 3.21पर्यंत ठेवून 3 डॉटवरती क्लिक करून क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करून ह्याला लॉंग प्रेस करून मित्रांनो काय करायचं आहे, खाली घ्यायचं आहे. ओके, आता मी इथं खाली घेतलेलं आहे, बघू शकता. तर इथं अशा प्रकारे खाली घेतलेलं आहे. ओके, खाली घेतल्यानंतर असा आपला व्हिडिओ दिसून जाईल. पुन्हा ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता 3 नंबरचा रेक्टँगल आहे त्यावरती क्लिक करून कलरवरती क्लिक करून कलर फिलवरती क्लिक करून आता मी तो ऑलरेडी की तुम्हाला इमेज लावून दिलेला असेल. आता मी तुमचं सांगितलेलं आहे मगाशी कुणाचा देखील फोटो घ्या, मी फोटो आहे ते रील स्टारचा फोटो घेतलेला आहे. ओके, तुम्हाला हा फोटो देखील इमेज देखील तुम्हाला दिला असणार आहे. आणि तुम्ही मित्रांनो तुम्ही देखील कुठल्या ह्याच्यातनं जिल्ह्यातनं व्हिडिओ बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या मराठी माणसाला जेवढा तुमच्याकडे सपोर्ट मित्रांनो द्यायला येतोय तेवढा तुम्ही सपोर्ट द्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी ॲड करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता आता आपला फोटो झालेला आहे कुठला बघू शकता आता आपले. तर हे सर्व तुम्ही काय करायचे आहेत बघू शकता मी अशा प्रकारे कलर फिलवरती क्लिक केलेलं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर हा एक नंबरला इमेज आहे. ओके, तर समजून घ्या, कारण काय डेमो पुढे मागं पुढे इमेज झालेलं आहे आता, तर तेवढे समजून घ्या तुम्ही. ओके, तुमचा भाव समजून आहे ते. आणि काय जर मित्रांनो प्रॉब्लेम आला तर तुम्हाला इंस्टाग्रामला लिंक दिला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, बघून घ्या. आणि तिथं तुम्ही तुमचा भाऊ समजून पर्सनली मेसेज करून मला विचारू शकता काय जरा प्रॉब्लेम आला तर तिथं, आणि जरूर फॉलो करा. 400 फॉलो आता आपल्याला एक 50 बरं कमी असतील तर तेवढं करून टाका. ओके, तर इथं बघू शकता आपण इथं वर करत आलेलं. आता तुम्ही कुठं वर केलं आहे हे सर्व तुम्ही करून घ्यायचं. आता हे 2-3 ग्रुप आहेत ते मी ही पटापट करून घेतो, बघू शकता एकदम सर्व लास्टपर्यंत आपण इमेज ॲड करत आलेलं आहे. तर मी पटापट पटापट जेवढे माझ्याकडे इमेज असेल तर तुम्ही सेट करून घेतो अशा प्रकारे. ओके, इमोजी PNG वगैरे इथे तुम्हाला काय ॲड करता लागणार नाही. ओके, ऑलरेडी मी त्याला PNGमध्ये कन्वर्ट करून तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. ओके, ते तुम्ही बघू शकता. तर मी तर हा सेट करून घेतो. आता उरलेलं तुम्ही करून घ्या, आता मी काय करणार नाही. पुन्हा बॅक यायचं, इफेक्ट अप्लाय करायचं आहे. इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सेकंड बॅक आपला जो असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता, आता ओपन केल्यानंतर आपले जेवढे ग्रुप फक्त लेअर म्हणतो मी, ग्रुप लेअरला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. जेवढे इथून एंडपर्यंत ग्रुप असतील त्या ग्रुपला इफेक्ट हा अप्लाय होऊन द्यायचा आहे. तर चला तर मी देखील लास्टपर्यंत ग्रुपला अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर लास्टपर्यंत मी अप्लाय केलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं आहे, 21 बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. त्यातला तुम्हाला एक रेक्टँगल दिला असेल, कॉपी लेअर करा. ओके, कॉपी लेअर केल्यानंतर व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर पहिला इथे रेक्टँगल पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर हा सर्व तुम्हाला लास्टपर्यंत वगैरे अशा प्रकारे तुम्हाला लागून जाईल. ओके, तर इथं लागल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला लोगो इथं सेट करायचा असेल. आता माझं इथं फॉर एक्झाम्पल यूट्यूब लिहितो होता. यूट्यूब लिहिल्यानंतर एक उभी लाईन द्यायची. आता जे माझ्या चॅनलचं नाव आहे, आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय तो चॅनलचं नाव मी टाकतो. इथं तुम्हाला काय करायचं, वरती रोबोट रेग्युलर ऑप्शनवरती क्लिक करून कोणताही फॉन्ट सेट करा. इथं व्हाईट कलर ठेवतो मी इथं. आता व्हाईट कलर ठेवल्यानंतर आता इथं मी लास्टपर्यंत ओढून घेतो. ओढून घेतल्यानंतर इथं बघू शकता, इथं आपला फोटो रिसाईज करून घेऊया, छोटं करून घेऊया. आता मी लोगो इथं सेट करायला लागले, बघू शकता. आता आपला लोगो कसा ठेवायचा आहे, इथं पहिला 2-3 बीट सोडायचे आणि ते अशा प्रकारे करायचं आहे. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं, रेझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल बघत राहा. तुम क्रिएटर म्हणा तो पण. जय हिंद, जय महाराष्ट्र.